दिग्रसकरांच्या आग्रहास्तव दिग्रस शहरात प्रथमच सोयी सुविधेसह विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सत्र 2024-25 करिता BSc भाग 1, BA भाग 1 व BCom भाग 1 करिता प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी स्पर्धा परीक्षेची मोफत तयारी. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सविस्तर माहिती करिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, मोबाईल नंबर 9518903191. नितीन राऊत, मोबाईल नंबर 9423432384. Vidyaniketan English school, बंगले आउट, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे शांतता सभेची बैठक संपन्न. आज दिनांक 13 जून रोजी आगामी बकरी ईद संदर्भात पोलीस स्टेशन दिग्रस येथे शांतता सभेची बैठक झाली. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी यावेळी बकरी ईद संदर्भात माहिती घेऊन उपस्थितांना काही सूचना केल्या. पाऊस आल्यास मशिदीमध्ये बकरी ईदची नमाज अदा करण्यात येईल, तर पाऊस न आल्यास ईदगाह मैदान येथे बकरी ईदची नमाज होणार आहे. या बैठकीला माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान, भारत पाटील महिंद्रे, अरविंद मिश्रा, मंगल चक्रे, सनत तुपसुंद्रे यांच्यासह दिग्रसचे पत्रकार उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.